manoj jarange आजपासून पुन्हा अंतरवाली सराटीत उपोषणाला बसणार आहेत. सगळे सोयऱ्यांच्या मागणीवर जरांगे अद्यापही ठाम आहेत. जरांगेंनी सरकारला दिलेला अल्टिमेटम संपलाय, त्यामुळे मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी जरांगे पुन्हा एकदा आक्रमक झालेले आहेत. पावसाळ्यातल्या आंदोलनाकडे विशेष लक्ष लागून राहिलेलं आहे. सगळे सोयऱ्यांच्या मागणीवर जरांगे पाटील ठाम असल्याचं पाहायला मिळतंय. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे जालन्यातून प्रतिनिधी लक्ष्मण सोळुंके. लक्ष्मण, पुन्हा एकदा जरांगे पाटील आंदोलनाला बसणार आहेत, काय अधिकची माहिती आहे?
आपण बघू शकतो सगळ्या सोयऱ्याची जी मागणी होती, जो अध्यादेश लागू सरकारने करावा अशी मागणी manoj jarange patil यांनी गेल्या अनेक वर्षभरापासून लावून धरलेली आहे. याच मागणीसाठी आता manoj jarange patil पुन्हा आजपासून आमरण उपोषणाला सुरुवात करणार आहे. आपण बघू शकतो की यापूर्वी manoj jarange patil यांनी दोन वेळेस या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आमरण उपोषण केलेलं होतं. त्याच दरम्यान त्यांची प्रकृती खालावली होती आणि त्याच दरम्यान सरकारकडून त्यांना आश्वासन देण्यात आलेलं होतं. मात्र हे आश्वासनाची पूर्तता न झाल्यामुळे आज manoj jarange patil पुन्हा आमरण उपोषण करणार आहे. आपण बघू शकतो की manoj jarange patil यांचं हे आमरण उपोषण किती दिवस चालतं आणि सरकार यावर काय तोडगा काढतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र याच दरम्यान manoj jarange patil यांनी असं सुद्धा काल वक्तव्य केलेलं आहे की जर सरकारने या दरम्यान उपोषणादरम्यान जर आरक्षणाचा मुद्दा जर मार्गी नाही लावला तर manoj jarange पुन्हा पश्चिम महाराष्ट्राच्या दौऱ्यावर निघणार आहे आणि या दौऱ्यादरम्यानच manoj jarange patil 288 जे विधानसभा मतदारसंघ आहे या मतदारसंघाची चाचपणी सुद्धा manoj jarange patil करणार आहे. त्यामुळे निश्चितपणे आपण बघू शकतो की संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आता या manoj jarange patil यांनी जे सुरू केलेले आंदोलन आहे या आंदोलनाकडे निश्चितपणे लागणार आहे.
अगदीच लक्ष्मण, आपण जर पाहिलं manoj jarange आजपासून पुन्हा एकदा सराटीमध्ये उपोषणाला बसणार आहेत, तर त्या संदर्भात काय खबरदारी घेतली जाते? कार्यकर्त्यांची आता ये जा त्या ठिकाणी सुरू झाली असेल.
आपण बघू शकतो की गेल्या 2 दिवसापासून manoj jarange पाटलांच्या ज्या ठिकाणी manoj jarange patil शेतात राहतात त्या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रातल्या कार्यकर्त्यांची बैठक झालेली आहे. त्या बैठकीदरम्यान संपूर्ण कार्यकर्त्यांना त्यांनी आंदोलनादरम्यानच्या संपूर्ण महाराष्ट्रात कशा प्रकारे आंदोलन असणार आहे याबाबतच्या सूचना सुद्धा केलेल्या आहे. कारण की manoj jarange patil यांनी यावेळेस संपूर्ण महाराष्ट्रातल्या कार्यकर्त्यांना फक्त आंतरवाली सराटी या ठिकाणूच आंदोलन सुरू होईल, महाराष्ट्रात कुठेही साखळी किंवा उपोषण केलं जाणार नाही असे सुद्धा आदेश दिलेले आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातले कार्यकर्ते आंतरवाली सराटी या गावात येऊनच या ठिकाणी आंदोलन करतील. त्याच पार्श्वभूमीवर आंतरवाली सराटी गावामध्ये सुद्धा आपण बघू शकतो की कालपासून जे सभा मंडप आहे तो जसाचा तसा ठेवण्यात आलेला आहे आणि त्या ठिकाणी आता संपूर्ण आंदोलनाची तयारी करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर पोलीस प्रशासनाची सुद्धा या ठिकाणी आपण बघू शकतो की तयारी पूर्ण झालेली आहे. पोलीस प्रशासन गेल्या एक वर्षापासून या आंदोलनावर बारकाईने लक्ष ठेवून आहे. त्या अनुषंगानंच पोलीस प्रशासनाकडून या ठिकाणी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून खबरदारी सुद्धा घेतली जाते. त्याच प्रकारची खबरदारी पोलिसांनी गेल्या 2 दिवसापासून सुरू केलेली आहे. आंतरवालीकडे येणाऱ्या सर्व रस्त्यावर या ठिकाणी आपण बघू शकतो की मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त सुद्धा तैनात करण्यात आलेला आहे.
अगदीच धन्यवाद लक्ष्मण, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.